Om Phat Swaha! हा अभिनेता दिसणार zapatlela तीन मध्ये. पहिल्या पोस्टने वेधले सर्वांचे लक्ष. मराठी चित्रपटसृष्टीमधील mahesh kotare हे नाव प्रसिद्ध आहे. नव्वदच्या दशकात त्यांनी लहान मुलांची झोप उडवली होती. मराठी चित्रपटसृष्टीला असे एकाहून एक जबरदस्त, खतरनाक खलनायक दिले की त्यांची नावे घेताच लहान मुलांचा थरकाप उडत असते. त्यामधील जर प्रेक्षकांवर कुणाची सर्वात जास्त दहशत असेल तर ती म्हणजे तात्या विंचूंची. आता हा tatya vinchu पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. zapatlela तीन प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून या चित्रपटाचे पोस्टर प्रदर्शित करण्यात आले आहे. एसटीच्या पाठीमागे लटकून प्रवास करणारा तात्या विंचूची दहशत आजही लहान मुलामध्ये पाहायला मिळते. तो आता आपल्याच घरी येणार की काय अशी भीती त्यांना सतत वाटत असते. तीच भीती कायम ठेवण्यासाठी पुन्हा एकदा tatya vinchu प्रेक्षकांच्या भेटीला आणण्याचा निर्णय घेतला आहे. mahesh kotare यांनी zapatlela तीन ची घोषणा केल्यापासून चर्चा सुरू आहेत. आता या चित्रपटाचे पोस्टर समोर आले आहे. zapatlela दोन या चित्रपटात अभिनेता adinath kothare हा मुख्य भूमिकेत दिसला होता. आता यावेळी देखील आदिनाथच दिसणार आहे. नुकताच चित्रपटाचे पोस्टर प्रदर्शित केल्यानंतर हे स्पष्ट झाले आहे. आदिनाथने चित्रपटाचे पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत येस it's true, हो खरं, tatya vinchu पुन्हा येतोय दोन हजार पंचवीस चित्रपटगृहात, Om Phat Swaha असे कॅप्शन दिलं आहे. या पोस्टवर अनेकांनी कमेंट करत चित्रपटाची वाट पाहत असल्याचे म्हटले आहे. काही युजर्सने दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांची आठवण आली अशी कमेंट केली आहे. mahesh kotare यांनी जेव्हा zapatlela दोन हा चित्रपट केला तेव्हा त्यामध्ये अभिनेता adinath kothare मुख्य भूमिकेत होता. पण या भागाला प्रेक्षकांचा फारसा प्रतिसाद मिळाला नाही. अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून हिरमोड झाल्याची भावना व्यक्त केली होती. आता zapatlela तीन मध्ये आदिनाथसोबत कोणते कलाकार दिसणार, कथा नेमकी काय असणार हे जाणून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक झाले आहेत.